ज्याची भीती होती तसंच काहीसं घडतंय की काय अशी शंका यायला लागली, कारण मुंबईमध्ये कोरोनाने दोन रुग्णांचा बळी घेतल्याचा दावा करण्यात आलाय. केईएम रुग्णालयामध्ये संशयित कोरोना बाधित असलेल्या दोन रुग्णांचा मृत्यू झालाय. यावरनं आता प्रशासनाने तातडीची बैठक घ्यावी असं विजय वडेट्टीवार म्हणाले. तर आरोग्य विभागाशी चर्चा सुरू आहे असं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय.
आता ही सुरुवात आहे. ह्या बिगिनिंगला जर आपण थांबवू शकलो नाही तर पुढे हे गंभीर स्वरूप येईल. म्हणून तातडीची बैठक सरकारने घ्यावी. या संदर्भातली संपूर्ण स्वयंस्पष्ट माहिती जनतेपर्यंत द्यावी. हे खरंच आहे की वस्तुस्थिती काय आहे ही लोकांच्या पुढे झाली पाहिजे. लोकांमध्ये अशा पद्धतीचं भीतीचं वातावरण पुन्हा निर्माण होईल यासाठी सरकारने सावध राहून त्यावर निर्णय घेतला पाहिजे.
मी सुद्धा या बातम्या वाचल्या आहेत आणि म्हणून महापालिका आरोग्य विभाग असेल किंवा राज्य सरकारचा आरोग्य विभाग असेल याच्याशी मी स्वतः चर्चा करेन आणि याच्यावर राज्य सरकारची भूमिका आरोग्य खातं मांडेल.